बिरसा मुंडा जयंती निमित्ताने भव्य रथयात्रा व पालखी सोहळ्याचे वाड्यामध्ये आगमन व स्वागत. जनजाती विकास मंच भगवान बिरसा मुंडा जयंती निमित्त भव्य रथयात्रा व पालखी सोहळा पाच नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर संपूर्ण पालघर जिल्ह्यात ही रथयात्रा फिरत आहे. मोखाडा तालुक्यातून रथयात्रेला सुरुवात झाली ती आज वाडा शहरात खंडेश्वरी नाका येथे भगवान बिरसा मुंडा रथयात्रेच आगमन झालं. या रथयात्रेचे स्वागत करण्यासाठी आदिवासी समाज व बिगर आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही रथयात्रा संपूर्ण वाडा तालुक्यात फिरून पंधरा नोव्हेंबर रोजी रथयात्रेचा जव्हार येथे भगवान बिरसा मुंडाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करून समारोप होणार आहे. सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन स्वामी श्री भारत आनंद सरस्वतीजी महाराज यांच्याकडून करण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज बिरसा मुंडा जयंतीनिमित्त जागर यात्रा वाडा शहरामध्ये आलेली आहे. आपल्या सोबत सरस्वती भारतानंद सरस्वती महाराज आहेत. मी तुमचं इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये स्वागत करतो. या जागर यात्रे संदर्भात तुम्ही काय सांगाल?
क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती पंधरा नोव्हेंबरला आहे आणि भारत सरकारने सुद्धा राष्ट्रीय जनजाती गौरव दिवस म्हणून घोषित केलेला आहे. भगवान बिरसा मुंडा क्रांतिकारी होते, तसे ते फार मोठे समाज सुधारक, एक युग पुरुष, युग प्रवर्तक म्हणता येईल आणि आदिवासी समाजाला जागृत करण्यासाठी बिरसायत एक त्यांनी एक चळवळ उभी केली होती आणि समाजामधली अंधश्रद्धा जावी, समाज जागृत, सतर्क, सावधान धर्माच्या प्रती, आपल्या संस्कृतीच्या प्रती म्हणून त्यांनी वचनं, एक अनमोल वचनं सुद्धा सांगितलेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं ही पहिल्यांदा पालघर जिल्ह्यामध्ये धर्मजागरणच्या माध्यमातून जनजाती विकास मंच आहे. तर ही रथयात्रा, पालखी यात्रा, बिरसा मुंडांना भगवान ही उपाधी लागलेली आहे, तर भगवानची, भगवंताची आणि ऋषीमुनीची पालख्या निघतातच. तर ही अनोखी रथयात्रा भारतभर उपक्रम सुरू आहे. पंधरा तारखेला संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रातही हा उत्सव सुरू होणार आहे. आणि त्या दिवशी प्रगट दिवस आहे, त्यांचा जन्मदिवस आहे, त्यांची जयंती आहे. आणि म्हणून धर्मजागरणला वाटलं की भगवान बिरसा मुंडांचे विचार घरोघरी व्यक्ती व्यक्तीपर्यंत पाड्यात गेले पाहिजे आणि समाज धर्माच्या प्रती जागृत राहायला पाहिजे, म्हणून ही रथयात्रा आहे. आम्ही दीडशेवी जयंती तर जवळजवळ आम्ही दीडशे गावांना भेटी देण्याचा आमचा मानस आहे. आणि मोखाड्यापासून यात्रा सुरू झाली. पहिले तीन साडेतीन दिवस मोखाडा तालुक्यात होती, त्याच्यानंतर जव्हारला होती, जव्हार तालुक्यामध्ये, नंतर विक्रमगड तालुक्यामध्ये आणि आज वाड्यामध्ये आज या रथयात्रेचं आगमन झालेलं आहे. पुढचे दोन दिवस वाडा तालुक्यात आहे आणि समारोप जव्हारला होणार आहे. त्या ठिकाणी हजारो आदिवासी बांधव उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून ही एक वैचारिक गंगा आहे, वैचारिक यात्रा आहे, केवळ धार्मिक यात्रा नाही. भगवान बिरसा मुंडांचे विचार समाजामध्ये पोहोचावेत आणि समाज जागृत व्हावा असे अनमोल वचन जसे साधू संतांनी ऋषीमुनींनी ग्रंथ लिहिले, पुराण शास्त्र उपनिषद, तसेच भगवान बिरसा मुंडांचे त्याच तोडीचा एक सिद्धांत, एक विचार, एक तत्व त्यांच्या वचनामध्ये आहे. आणि त्यांनी सांगितलं घरासमोर तुळस लावा, तुळशीची पूजा करा, गोमातेची सेवा करा, दारू पिऊ नका, व्यसनाधीन होऊ नका, कुसंगत करू नका, स्नान केल्याशिवाय जेवण करू नका. किती मोठं तत्वज्ञान सांगितलं. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं सांगितलं, ईसाई मिशनऱ्यांच्या जाळ्यात त्यांच्या मोहपाशात अडकू नका. हे भगवान बिरसा मुंडांचे विचार आहेत आणि म्हणून तो विचार घरोघरी जावा म्हणून ही रथयात्रा आहे. भारतातली मला वाटते एकमेव रथयात्रा असेल, ही विचाराची रथयात्रा आहे. आणि आम्ही पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधव खूप मोठ्या प्रमाणात स्वागत करतायत. वारकरी लोक टाळ, पकवाज, दिंडी आणि कॉलेजमध्ये, आश्रमशाळेमध्ये सर्व ठिकाणी ही यात्रा जाते आणि मोठा प्रतिसाद आहे. एक क्रांतिकारी ऐतिहासिक यात्रा आहे असं मला वाटतंय.
धन्यवाद महाराज.